छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा नांदेड शहरामध्ये उभारण्यात यावा यासाठी सकल मराठा समाजातर्फे पालकमंत्री अतुल सावे यांना निवेदन दिले. यावेळी श्याम पाटील वडजे, संकेत पाटील, दशरथ पाटील कपाटे, सुभाष पाटील कोले उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब आज नांदेडला आले होते. त्यांची सविस्तर भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनावर मसुदा हा होता की येणाऱ्या चौदा मेला छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या अगोदर या नांदेड शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्यात यावा, त्यासाठी नियोजित जागेची पाहणी करण्यात यावी आणि त्या जागेचं भूमिपूजन करून छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान असा पुतळा नांदेड शहरामध्ये व्हावा अशी तमाम शिवप्रेमींची आणि शंभू शंभूराजे प्रेमींची इच्छा होती. त्या निवेदन देऊन त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. पालकमंत्री महोदयांनी सुद्धा याबद्दल सकारात्मक प्रतिसाद दाखवला. येणाऱ्या काळामध्ये यदा कदाचित शासनानं प्रशासनानं जर हा पुतळा उभारणं झाला नाही तर समस्त शिवप्रेमी म्हणून नांदेडवासियांकडून आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान पुतळा नांदेड शहरामध्ये उभारू.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतिहास जनसामान्यांमध्ये या ठिकाणी पोहोचला पाहिजे. पुतळ्याकडं या ठिकाणी आपण नांदेड शहरामध्ये येत असताना पुतळ्याकडं आपण बघितल्या बघितल्या त्यांच्या इतिहासाची उजळणी झाली पाहिजे. या उद्देशानं नांदेडमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना या ठिकाणी सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे. आमचीच नाही तर तमाम नांदेडकरांची ही इच्छा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा नांदेडमध्ये झाला पाहिजे. नांदेड हे चळवळीची भूमी आहे. या ठिकाणाहून वेगवेगळ्या चळवळी निर्माण झाल्या, वेगवेगळ्या चळवळी या ठिकाणाहून सुरू होतात आणि चळवळीची भूमी असल्या कारणाने या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक अशी आमच्यासोबत चर्चा केली आणि लवकरात लवकर या विषयावर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ असं सांगितलं. आम्ही त्याच पद्धतीनं जर सरकार या ठिकाणी प्रशासनानं या ठिकाणी पुतळा उभारला नाही तर आम्ही आमच्या वतीनं जसा उभारा उभारायचा असतो त्या पद्धतीनं आम्ही उभारू.